Pardi परिसरात एक खुल्या मैदानामध्ये एक हत्येचा प्रकार समोर आलेला आहे. काय प्रकार होता, याच्या मागचं काय कारण समोर आले, काय सांगा?
दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला जवळपास सायंकाळी पावणे आठ ते आठच्या दरम्यानची घटना आहे. यामध्ये मृतक नामे डोमा कृष्णाजी कुंभारे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार गंगाबाग पारडी यांनी आणि आरोपी आहे कुणाल देवेंद्र कुंभारे, वय वीस वर्ष, राहणार नाईक तलाव, बांगलादेश, पाचपावली. आरोपीच्या आईला मृतकाने दहा वर्षाआधी पळवून आणलं होतं आणि तो तिच्यासोबत राहत होता आणि नात्यात तो पुतण्या आहे. आरोपी मृतकच्या पुतण्या आहे, त्याच्या मोठ्या भावाच्या पुतण्या आहे. तर आईला पळवून नेलं म्हणून हा राग त्याच्या मनात होता आणि यांचे आधी पण बरेचदा भांडणं झाले. पाचपावली झाला, लकडगंजला तक्रार आहे यांची आणि तो एकमेकांना हे धमक्या द्यायच्या की तुला पाहून घेईन, तुला पाहून घेईन. आज तो तलमलेवाडी जो सिमेंट रोड आहे तिथे तो होता आणि आरोपीच्या ज्या यायचा तोच नेहमीचा रस्ता होता. आरोपीने आज शेखर वाईन शॉपमधून दारू वगैरे पिली आणि तो आपल्या घराकडे जात होता. त्यावेळेस आरोपीने मृतकला अडवून तिथं त्याच्यावर चाकूने वार केले. त्यानंतर पेट्रोलिंग करताना डीबीच्या लोकांना दिसलं, लगेच त्यांनी आमच्या डीबीच्या पार्टीने त्याला लगेच भवानी हॉस्पिटलला आणलं. भवानी हॉस्पिटलला मग आम्ही त्याला ॲडमिट केलं आणि उपचारादरम्यान नंतर मृतक एक्सेस ब्लडिंगमुळे मृत पाव पावला. हत्येचे मूळ कारण हेच आहे की मृतकाने आरोपीच्या आईला पळवून आणलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झालं असं आरोपीची मानसिकता होती आणि त्या व्यतिरिक्त अजून त्यांचे काही पारिवारिक वाद होतं, त्या पारिवारिक वादातून हत्या झालेली आहे.
अं, याच्यामध्ये किती आरोपी समोर आलेले आहेत, काय सांगा?
त्याच्यामध्ये मुख्य आरोपी कुणाल देवेंद्र कुंभारे वय वर्ष वीस आणि दुसरा आरोपी अमित नोहार भारती वय वर्ष वीस, नवीन नगर असे हे दोन आरोपी निष्पन्न झाले. आरोपी आता ताब्यात आहेत.
अं, याच्या अगोदरचे काही गुन्हे यांच्यावर उघडकीस आहेत की काय?
नाही, यापूर्वी आरोपींवर कुठलाच गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. हे फक्त वैयक्तिक आणि पारिवारिक वादातूनच हे झालेलं आहे, म्हणजे गुन्हा घडलेला आहे.
अं, कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात कारवाई करण्यात आलेली आहे?
बरोबर, या गुन्ह्यातलं मार्गदर्शन माननीय C P sir doctor Ravindra Singhal sir आणि doctor Shivaji Rathod sir, Shri Donbhai Kadam sir, Shri Satyajit Bandwar sir यांच्या मार्गदर्शनामध्ये पारडी पोलीस स्टेशनच्या सर्व टीमने काम केलं.